Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, सीसीटीव्ही कॅमेरे, one B H K, two B H K, three B H K उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क आठ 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 शून्य शून्य सहा शून्य आठ चार, आठ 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 पाच एक तीन दोन तीन तीन.
कर्जतचे भाजपचे तरुण तडफदार नेते किरण ठाकरे यांनी नमो चषक कार्यक्रम आयोजित करून आपली चर्चा मतदारसंघात कायम ठेवली आहे. कर्जतच्या राजकारणामध्ये किरण ठाकरे यांची चर्चा नेहमीच होत राहते. नमो चषक आयोजित करून खेळाडूंना उत्साहित करण्याचं काम सध्या किरण ठाकरे करत आहेत. त्यामुळे नमो चषकच्या माध्यमातून अनेक स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये भाजप पोहोचवण्यात किरण ठाकरे यांनी महत्त्वाची भूमिका आतापर्यंत बजावली आहे. त्यामुळे किरण ठाकरे यांनी सुद्धा भव्य बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलंय. शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते सायंकाळी पाच वाजता. ठिकाण शेलू येथील शर्यतीचं चेडोबा मैदान. प्रमुख उपस्थिती माननीय श्री रवींद्रजी चव्हाण, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य. माननीय श्री प्रशांतदादा ठाकूर, आमदार. माननीय श्री महेश लांडगे, आमदार. माननीय श्री किशन कथोरे, आमदार. माननीय श्री अविनाश कोळी, भाजप रायगड जिल्हाध्यक्ष. सुरेश लाड, माजी आमदार. हे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा किरण ठाकरे यांची चर्चा होणार हे मात्र नक्की. विकासनामा, कर्जत.